शालेय मंत्रिमंडळ निवडणूक, महात्मा फुले हायस्कूल धरणगाव निवडणुकीला सुरुवात झालेली आहे.
डावा हात दाखवायचा तिथं सरांनी. ते एच डी माळी सर आहे ना, तिथं डावा हात दाखवायचा. त्यांनी सांगितलं का हात डावा असा ठेवायचा, बेंचवर असा ठेवायचा डावा हात. कोणता हात? कोणता आहे? डावा हात, हात डावा हात.
पोलीस प्रतिनिधी सुद्धा उपस्थित आहे. सूचना आहेत, मतदान केंद्राकडे जाणारा मार्ग, ओळखपत्राच्या सूचना, वॉर्निंग, मतपत्रिका 1, मतपत्रिका 2. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2, बॅलेट युनिट आणि शाई लावणे. मुलांना लोकशाही पद्धतीने मतदानाची जाणीव व्हावी, जनजागृती व्हावी यासाठी प्रत्यक्ष मतदान बूथ उभं केलेलं आहे.
अरे.
मतदान पूर्ण झालेलं आहे.
भील करण बापू नववी.